हॅलो गुणरत्न सदावर बोलतोय का हॅलो हॅलो कोण गुणरत्न सदावर्ते बोलतोय का हो हो बरोबर सर मी योगेश खैरे बोलतोय मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे मी ओळखत नाही नाही ओळखत ठीक आहे तो विषय नाही ओळखण्याचा ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय योग्य भूमिका आहे संविधानिक भूमिका सुप्रीम कोर्टापर्यंत लढू ते तुमच्या राज ठाकरेला कायद्याचं ज्ञान फार कमी आहे एक तुम्ही कशाला फोन करायला ते राज ठाकरेला फोन कर ना बाबा मला एवढ्या मोठे मोठा आहे तू काय तू काय मोठा नाही तू लागला तू एखाद्या एखाद्या आता टॅक्सीवाल्याला हात लावून तू राज ठाकरेला सांगतो अरे तू बोल कोण मोठा व्हायरल कर ठीक माग कायद्याचं ज्ञान ऐक तू ऐकू काय काय अरे कायद्याच आई आएक... हॅलो गुणरत्न सदावरती बोलतोय का हॅलो हॅलो हा कोण गुणरत्न ते बोलतोय का हो हो बरोबर सर मी योगेश खैरे बोलतोय मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा प्रवक्ता आहे हा मी ओळखत नाही नाही ओळखत ठीक आहे तो विषय नाही ओळखण्याचा ओळखण्याची आवश्यकता सुद्धा नाही विषय असा आहे की तुम्ही जी भूमिका मांडताय ती योग्य भूमिका आहे संवैधानिक भूमिका नाही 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 कायदेशीर सुप्रीम कोर्टापर्यंत का, लढू ते तुमच्या राज उतर जायला संघा तुझं कायदेचं ज्ञान फार कमी आहे एक नाही तुम्ही कशाला फोन करायला ते ठाकरेला फोन कर ना बाबा मला तुम्ही काय एवढे मोठे अरे तू काय एवढं अरे तू कायले तू कायले मोठा नाही तू लागलास की तू काय वडा का तू एकदा एकदा आता टॅक्सीवाल्याला हात लावून दाखव की जरा राज्यसभनेला सांगतो अरे काय तू तू कोण मोठा अरे तो व्हायरल कर ठीक माग अस कायद्याचं ज्ञान ऐक तू नाही ठीकमाग ऐक आई काय खेळ रे आई काय रे अरे कायद्याचं ऐक